काँग्रेसला कधीही जनतेचे सुख बघवल्या गेले नाही. महायुती सरकारने महिलांना केंद्रस्थानी ठेवून लाडकी बहीण योजना अंतर्गत 1500 रुपये देऊ केलेत, पण त्यांचे कार्यकर्ते महिलांकडून चुकीचे फॉर्म भरून घेत आहे, जेणेकरून महिलांना पैसे मिळू नये आणि खापर महायुती सरकारवर फुटलं पाहिजे. काँग्रेसच्या या कृत्याने त्यांचे दळभद्री विचार समोर आले, असा आरोप प्रसाद लाड यांनी सभागृहात केला आहे. ते नेमके काय म्हणाले, पाहूया.
नाना, आपण लाडकी बहीणचं बोललात. नाना, वस्तुस्थिती काय हो? तुमचे कार्यकर्ते जाऊन चुकीचा फॉर्म भरतात. का भरतात चुकीचा फॉर्म? उबाठावाले चुकीचा फॉर्म भरतात, शरद पवार गट चुकीचा फॉर्म भरतात. याच्यासाठी चुकीचा फॉर्म भरतात की ही योजना म्हणजे 15 ऑगस्टला त्या बहिणीच्या खात्यात पैसे जातील, तिच्या बहिणीच्या खात्यात पैसे जाऊ नयेत आणि पैसे नाही गेले की तुम्हाला आमच्या सत्ताधारी पक्षाविषयी बोंबलत बसायचंय, याच्यासाठी चुकीचा फॉर्म भरताय. का चुकीचा फॉर्म भरताय? तुम्हाला ती लोकांच्या घरी भांडी घासते, तिला पैसे मिळतात, बघवत नाही, बघवत नाही तुम्हाला. तुम्हाला चांगल्या योजनेत राजकारण करायचंय. अरे.